Pradip Bahir, motivational trainer, the art of public speaker. मित्रांनो, व्यासपीठावर जाताना काही तणाव असतो, तो आपण कसा कमी केला पाहिजे याविषयी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, माणसाला चिंपांजी आणि माणूस याच्यामध्ये फक्त 2 टक्क्याचा फरक आहे आणि ह्या 2 टक्क्याच्या फरकामध्ये आपल्याला खूप काही करता येतं. माणूस हा विचार करू शकतो, माणूस हा बोलू शकतो आणि आपले विचार प्रभावी मांडू शकतो. आपल्याला माहिती आहे, तुमच्या खिशामध्ये जर 1 कोटी रुपये असले आणि त्या ठिकाणी 10,000 लोक असले तरी त्यांना तुम्ही दाखवू शकत नाही. परंतु 10,000 लोकांना तुम्ही व्यासपीठावर जाऊन तुमचं भाषण प्रभावी करून तुम्ही जर बोलले तर नक्कीच 1000 लोकांच्या मनामध्ये तुम्ही घर करू शकता. आणि हे घर करत असताना, हे आपले प्रभावी विचार मांडत असताना भीती वाटत असते आणि भीती तुम्हाला कमी कशी करायची यासाठी काही आपण इथे मुद्दे मांडणार आहोत. पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही व्यासपीठावर जाता, ज्यावेळेस तुम्हाला व्यासपीठावर श्रोते असतात, त्यावेळेस तुम्हाला श्रोते तुम्हाला यशस्वी होताना पाहत असतात. कारण की तुम्हाला प्रेमाने बोलवलेलं असतं, व्याख्यान द्यायला बोलवलेलं असतं किंवा भाषण द्यायला बोलवलं असतं किंवा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला बोलवलेलं असतं. कारण का तुम्हाला त्या ठिकाणी जमलेले जे श्रोते असतात ते तुमच्यावर प्रेम करणारे असतात आणि हे प्रेम करणारे श्रोते हे तुम्हाला नक्कीच यशस्वी होताना पाहतात. कारण का त्यांना माहित आहे आपल्याला जे बोलता येत नाही ते आपल्या लीडरने बोललं पाहिजे, त्यासाठी तुमच्यावर ते प्रेम करत असतात. त्यामुळं श्रोते तुम्हाला यशस्वी होताना पाहत असतात. हा यातला पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या व्यासपीठावर जात असताना तुम्हाला घाबरण्याचा अधिकार आहे, गडबडण्याचा अधिकार आहे. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला भाषण शिकता, ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला भाषणाची हळूहळू तयारी करत असता, त्यावेळेस तुम्हाला घाबरण्याचा अधिकार आहे, गडबडण्याचा अधिकार आहे. कारण का माणूस हा जन्मता भाषण शिकून आलेला नसतो, तर तो स्वतःमध्ये बदल करत भाषण शिकत असतो. तुम्हाला माहित आहे, अब्राहम लिंकन वयाच्या 58 वर्षापर्यंत अयशस्वी ठरले, पण वयाच्या 58व्या वर्षी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. माणसाचं तसंच असतं मित्रांनो. ज्यावेळेस आपण भाषण शिकतो त्यावेळेस सुरुवातीला आपण काही गोष्टी चुकतो, पण ह्या चुकता चुकता आपण ऑटोमॅटिक शिकत असतो. पण आपल्याला मनामध्ये न्यूनगंड कधीही बाळगायचा नाही आणि नेहमी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा असतो. दुसरा पुढचा मुद्दा, ज्यावेळेस आपण व्यासपीठावर जातो त्यावेळेस आपल्याला आपल्या विषयाची तयारी ही माहीत असते. आपल्या विषयाची तयारी आपल्यालाच माहीत असते, दुसऱ्या कुणालाही माहीत नसते. कारण की आपण किती मिनिटाचे विषय तयार केलेला आहे. समजा तुम्ही 10 मिनिटाचा विषयाची तयारी केली आणि त्या ठिकाणी तुमचे 6 मिनिटाचं भाषण आता सध्याला तुम्हाला बोलण्याची जमतंय तर काही घाबरण्याचं कारण नाही. कारण की भाषणाची विषय समजा तुम्ही एखादी चारोळी तयार केली किंवा एखादी कविता तयार केली किंवा एखादं मोटिवेशनल स्पीच द्यायचंय किंवा अशा पद्धतीने एखादी गोष्ट तुम्ही तयार केली, समजा भाषणाची सुरुवात करायची तुम्हाला सांगायचंय भाषणाची अशीच सुरुवात केली पाहिजे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, गर्भगिरीच्या श्रीमुकुटाने सजलेल्या चैतन्य महाराष्ट्राच्या रणभूमीत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कणकरभूमीत, सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यातून, दर्या डोंगरातून ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले अशा राजा शिवछत्रपतींना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतो. समजा तुम्ही ही कविता तयार केली किंवा हे चारोळी तयार केली आणि तुमची विसरली, तुम्हाला जेवढी जमती तेवढीच बोला, कारण की अजिबात घाबरायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही अशा हळूहळू सुरुवात करणार नक्कीच एक यशस्वी वक्ता होणार तुम्ही. त्याचप्रमाणे तुम्ही नैसर्गिक स्वभावाप्रमाणे वागा. बघा तुम्ही ज्यावेळेस आपण लहानपणी होतो, आठवा लहानपणीचे दिवस आपले, ज्यावेळेस आपण लहानपणी होतो त्यावेळेस आपण कुणाची तरी मिमिक्री करायचो, कुणाची तरी चेष्टा करायचो, कुणाची तरी हसायचो, नॅचरल स्वभावाप्रमाणे बोलायचो. परंतु आपण व्यासपीठावर गेल्यानंतर कुणाचं तरी अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो किंवा आर्टिफिशियल बोलण्याचा प्रयत्न करतो, स्वतःचा आवाज समोरच्याला आवडेल का नाही ह्याचा विचार करतो, परंतु ह्याचा विचार करायचा नाही. नैसर्गिक स्वभावाप्रमाणे आपला जसा आवाज आहे त्या पद्धतीने आपण भाषण केलं पाहिजे. त्याच्या पुढचा मुद्दा तुम्हाला सांगतो. तुम्ही बऱ्याचशा वेळेस आपण काय म्हणतो, खूप हुशार लागतं, खूप भाषण पाठ करावं लागतं किंवा असं अनेक लोकांच्या मनामध्ये न्यूनगंड असतात. परंतु हे न्यूनगंड न बाळगता भाषण करण्यासाठी, भाषण शिकण्यासाठी खूप हुशार असावं लागतं असं अजिबात नाही, बुद्धिवंत असावं असं अजिबात नाही. सर्वसामान्य लोक तुम्हाला माहित आहे, चौथी पास असणारे लोक चांगल्या चांगल्या उच्च पदावर गेलेले, तर त्यासाठी भाषण शिकण्यासाठी तुम्हाला उच्च पद असतं शिकण्याची गरज नाही. त्याचबरोबर तुम्हाला ह्या भाषण शिकत असताना नम्र आणि तुमचे मूल्य हे जपणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही एक भाषण करता, तुम्ही उद्धटपणे भाषण केलं नाही पाहिजे किंवा समोरचे जे श्रोते आहेत श्रोत्याला नम्रपणे तुमचे विचार मांडले पाहिजेत. ज्यावेळेस तुम्ही भाषण करायला जाता, गडबड गडबड गोंधळ गोंधळमध्ये मी खूप मोठा व्याख्याता आहे, खूप मोठं भाषण करणार आहे अशा पद्धतीने जर प्रयत्न केला तर नक्कीच तुम्ही कुठं जाऊन तरी थांबणार आणि गोंधळून जाणार, तुमच्या डोक्यातले विचार सगळे विसरून जाणार आणि तुम्ही काही बोलणार नाही आणि तुम्हाला एकदम श्रोत्यांच्या समोर तुमचं घाम यायला सुरुवात होणार, पाय दरदरणार आणि तुम्ही जागेवर थांबणार. त्यासाठी ना आपले जे स्वतःचे जे नम्रपणा आहे किंवा जे मूल्य आहे ते जपून आपण भाषण करायचं.